नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आत्तापर्यंत पोलिस भरती, आरोग्य विभाग, त्याच्यानंतर ग्रामसेवक, तलाठी या परीक्षेमध्ये वेगवेगळ्या परीक्षेमध्ये वारंवार जे की समानार्थी शब्द परीक्षेला विचारले जातात, हे समानार्थी शब्द या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर तुम्ही आरोग्यसेवक पुरुष या पदाची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट आहे, ही प्लेलिस्ट तुम्ही पाहून 100% तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारला जातो. पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर पहा, पृथ्वी या शब्दाचे समानार्थी शब्द धरती, धरणी, वसुंधरा, धरित्री, भू, भूमी, धरा, मही, क्षमा आणि रसा. आता या ठिकाणी जर पाहिलं तर पृथ्वी या शब्दाचे समानार्थी शब्द धरती आपल्याला माहीत असते, धरणीसुद्धा माहीत असते, वसुंधरासुद्धा माहीत असते, धरित्री, भू, भूमी. या ठिकाणी पहा, आपल्याला धरा हा एक शब्द नवीन या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर मही हा एक शब्द लक्षात ठेवा. क्षमा म्हणजेच पृथ्वी होते हे सुद्धा लक्षात ठेवा. रसा म्हणजे सुद्धा पृथ्वी होते हे लक्षात ठेवा. रसा म्हणजे आपला खायचा भाजीवरला रसा नसून रसा म्हणजे मित्रांनो पृथ्वी. रसा म्हणजे काय? पृथ्वी. आता तुमच्या लक्षात राहील. रसा जर म्हणलं ए मला थोडा थोडा रस्सा दे, रसा म्हणजे काय मित्रांनो? आपल्या भाजीवरला रस्सा नसून ती म्हणजे काय आपली पृथ्वी आहे, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. रसा म्हणजे काय? पृथ्वी. क्षमा म्हणजे पृथ्वी, मही म्हणजे पृथ्वी, धरा म्हणजे सुद्धा पृथ्वी. त्याच्यानंतर पहा, धनुष्य हा सुद्धा शब्द खूप वेळेस विचारलाय. धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर पहा, धनुष्य या शब्दाचे समानार्थी शब्द धनु, चाप, कमटा, कोंदड आणि कारमुख हे धनु या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पहा, धनु या शब्दाचे समानार्थी शब्द जर तुम्हाला विचारले तर धनुष्य म्हणजे धनु, त्याच्यानंतर चाप म्हणजे सुद्धा धनु, त्याच्यानंतर कमटा म्हणजे सुद्धा धनु, कोंदड म्हणजे सुद्धा धनु, त्याच्यानंतर मित्रांनो कारमुख म्हणजे सुद्धा धनुष्य. म्हणजेच मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, हा शब्द खूप वेळेस विचारलाय. कोंदड या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा किंवा धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द काय, तर त्यामध्ये पर्यायामध्ये कोंदड हा शब्द खूप वेळेस परीक्षेला विचारला जातो, त्यामुळे लक्षात ठेवा. पहा, धनुष्य या शब्दाचे समानार्थी शब्द परत एकदा सांगतो, धनु, चाप, कमटा, कोंदड आणि कारमुख हे धनुष्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. आगामी काळामध्ये होणारे सर्व स्पर्धा परीक्षेसाठी पैकीचे पैकी जर गुण मिळवायचे असतील तर तुम्हाला अशा स्वरूपाचे समानार्थी शब्द करणे गरजेचं असणार आहे. आता समुद्र हा सुद्धा शब्द खूप वेळेस विचारलाय. समुद्र या शब्दाचे समानार्थी शब्द सांगा, अशा स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. तर पहा, समुद्र या शब्दाचे समानार्थी शब्द सिंधू म्हणजे समुद्र, सागर म्हणजे सुद्धा समुद्र, उदधी म्हणजे सुद्धा समुद्र, आबुधी म्हणजे सुद्धा समुद्र, पयोधी म्हणजे सुद्धा समुद्र, जलधी म्हणजे सुद्धा समुद्र, वारीराशी म्हणजे सुद्धा समुद्र, त्याच्यानंतर रत्नाकर म्हणजे सुद्धा समुद्र आणि अर्णव म्हणजे सुद्धा समुद्र. लक्षात ठेवा. पहा, समुद्र या शब्दाचे समानार्थी शब्द सिंधू, सागर, उदधी, आबुधी, पयोधी, जलधी, वारीराशी, रत्नाकर आणि अर्णव हे समुद्र या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्याच्यानंतर पहा, सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द सांगा. आता सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आपण या ठिकाणी पाहूयात. तर पहा, या ठिकाणी प्रभाकर म्हणजे सुद्धा सूर्य, दिवाकर म्हणजे सुद्धा सूर्य, सहस्त्रकर म्हणजे सुद्धा सूर्य, वासरमणी म्हणजे सुद्धा सूर्य, मार्तंड म्हणजे सुद्धा सूर्य आणि चंडासू म्हणजे सुद्धा सूर्य. पहा, सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द चंडासू, मार्तंड, वासरमणी, सहस्रकर, दिवाकर आणि प्रभाकर हे सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. त्याच्यानंतर रवी हे सुद्धा सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. रवी हा सूर्य या शब्दाचा सुद्धा समानार्थी शब्द आहे. एवढे सुद्धा शब्द तुमच्या लक्षात जर राहिले तर 100% तुम्हाला परीक्षेमध्ये समानार्थी शब्द आणि विचारले तर तुम्हाला यामध्ये पहा समानार्थी शब्द पाठ केल्याच्या नंतर तुम्हाला विरुद्धार्थी शब्द आपोआप तुम्हाला या ठिकाणी पाठ करायची गरज नाही, ते आपोआप तुम्हाला समजून जातात. कारण की मराठी भाषा ही आपली दैनंदिन जीवनातली भाषा आहे, त्यामुळे समानार्थी जरी शब्द केले तरी विरुद्धार्थी शब्द हे तुम्हाला समजण्यासाठी मदत होते. त्याच्यानंतर स्त्री या शब्दाचे समानार्थी शब्द पहा. स्त्री, नारी, अबला, महिला, वनिता, ललना. आता स्त्री या शब्दाचा समानार्थी शब्द खूप वेळेस परीक्षेला विचारला, लक्षात ठेवा. स्त्री म्हणजे काय? नारी, अबला, महिला, वनिता आणि ललना हे स्त्री या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्याच्यानंतर पहा सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आपण पाहिलेत. आता तलाव या शब्दाचे समानार्थी शब्द पहा. तलाव या शब्दाचे समानार्थी शब्द तडाग म्हणजे सुद्धा तलाव होते. त्याच्यानंतर कासार म्हणजे सुद्धा या ठिकाणी तलाव होते. सरोवर म्हणजे सुद्धा या ठिकाणी तलाव होते. तटाक म्हणजे सुद्धा या ठिकाणी सरोवर होते आणि सारस म्हणजे सुद्धा सरोवर होते. आता सारस नावाचा एक पक्षी सुद्धा आहे जो गोंदिया जिल्ह्यामध्ये आढळतो. सारस नावाचा एक पक्षाचं सुद्धा नाव आहे. म्हणजे सारस म्हणजे मित्रांनो या ठिकाणी तलाव, त्याच्यानंतर तटाक म्हणजे सुद्धा तलाव, सरोवर म्हणजे सुद्धा तलाव, कासार म्हणजे सुद्धा तलाव आणि तडाग म्हणजे सुद्धा सराव. या ठिकाणी तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे? तडाग, कासार, सरोवर, तटाक आणि सारस हे या ठिकाणी तलाव या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. तलावाचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? गोंदिया आणि भंडारा हे तलावाचे जिल्हे म्हणून ओळखले जातात. हे सुद्धा तुम्हाला जीकेमध्ये लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पहा वारा या शब्दाचे समानार्थी शब्द सांगा. वारा या शब्दाचे समानार्थी शब्द सांगा. तर पहा वारा म्हणजे पवन म्हणजे सुद्धा वारा, त्याच्यानंतर अनिल म्हणजे वारा, मारुत म्हणजे वारा, समीर म्हणजे वारा, वायू म्हणजे वारा, वात म्हणजे वारा आणि त्याच्यानंतर पहा हवा म्हणजे सुद्धा या ठिकाणी वारा. पहा वारा या शब्दाचे समानार्थी शब्द पवन, अनिल, मारुत, समीर, वायू, वात, हवा हे वारा या शब्दाचे समानार्थी शब्द. 1 ते 2 वेळेस व्हिडिओ पाहून घ्या, 100% तुम्हाला या ठिकाणी हे सर्व लक्षात राहण्यास मदत होईल. आता पर्वत या शब्दाचे समानार्थी शब्द सांगा. तर पर्वत या शब्दाचे समानार्थी शब्द अचल म्हणजे पर्वत, नग म्हणजे पर्वत, गिरी म्हणजे सुद्धा पर्वत, आद्री म्हणजे पर्वत आणि शैल म्हणजे पर्वत. आता हे जे काही समानार्थी शब्द आहेत हे पर्वत या शब्दाचे समानार्थी शब्द या ठिकाणी जिल्हा परिषद हिंगोली या ठिकाणी हा प्रश्न विचारलेला होता. तर पहा पर्वत या शब्दाचे समानार्थी शब्द अचल, नग, गिरी, आद्री आणि शैल हे पर्वत या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. गिरी म्हणजे पर्वत, आद्री म्हणजे पर्वत, शैल म्हणजे पर्वत, नग म्हणजे पर्वत आणि अचल म्हणजे सुद्धा पर्वत. त्याच्यानंतर पहा सोने या शब्दाचे समानार्थी शब्द सांगा. सोने या शब्दाचे समानार्थी शब्द सांगा. सोने हा शब्द पोलीस भरतीला वारंवार विचारला जातो. पहा कांचन म्हणजे सोने, हेम म्हणजे सोने, हिरण्य म्हणजे सोने, कनक म्हणजे सोने, सुवर्ण म्हणजे सुद्धा सोने. सोने या शब्दाचे समानार्थी शब्द लक्षात ठेवा. पहा परत एकदा सांगतो, कांचन म्हणजे सोने, हेम म्हणजे सोने, हिरण्य म्हणजे सोने, कनक म्हणजे सोने आणि सुवर्ण म्हणजे सुद्धा सोने. त्याच्यानंतर पहा अरण्य या शब्दाचे समानार्थी शब्द सांगा. अरण्य म्हणजे जंगल, कानन, वन, विपिन, रान आणि आटवी हे या ठिकाणी अरण्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पहा, अरण्य या शब्दाचे समानार्थी शब्द जंगल, कानन, वन, विपिन, रान आणि आटवी हे या ठिकाणी अरण्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्याच्यानंतर अनल या शब्दाचे समानार्थी शब्द सांगा. अनल या शब्दाचे समानार्थी शब्द सांगा. आता अनल म्हणजे मित्रांनो अग्नी, विस्तव, पावक, वन्नी आणि वैश्वानर. हा लक्षात ठेवा, वैश्वानर म्हणजे काय, तर वैश्वानर या शब्दाचा अर्थ होतो अग्नी, विस्तव, पावक, वन्नी आणि अनल. अनल म्हणजे सुद्धा अग्नी, विस्तव म्हणजे सुद्धा अग्नी, पावक म्हणजे अग्नी, त्याच्यानंतर वन्नी म्हणजे अग्नी आणि वैश्वानर म्हणजे सुद्धा अग्नी. तर अशा स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी समानार्थी आणि या ठिकाणी महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. सर्व प्रश्न वेगवेगळ्या परीक्षेला विचारले आहेत आणि यावरच वारंवार परीक्षेला प्रश्न समानार्थीमध्ये विचारले जातात. पुढचा पाठसुद्धा आपण लवकरच टाकणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.